नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे 5 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर फ्लिपकार्टवरून आले, न्यू बुक्स आले, तर त्याची अनबॉक्सिंग करणार आहे. हां, अनबॉक्सिंग करू आणि अनबॉक्सिंग कर, अनबॉक्सिंग कर. हां, कर अनबॉक्सिंग. न्यू बुक्स. हां, फाड. हां.
खाते का काय? खाऊ राहिली.
अन्वीला येत नाही. थांब.
आणि मी करते.
इकडं फाटलं आता ते काय दुसरीकडूनच फाडलं, इकडून फाडायचं होतं.
अगं बाळा, थांब थांब, तुला नाही फाटणार, तू छोटी चिटकेलेलं आहे ना.
आणि Shivam इकडे बसलाय. हाय Shivam, हाय. हाय. ते बघ आपली अनबॉक्सिंग पाय. ह्या बुक्स निघले त्याच्यात नवीन बुक्स. काय काय पाय बरं, तुला बस भेटतं का बघ.
थांब, मी दाखवते ना.
न्यू बुक्स
थांब थांब
इकडे दाखव आता बुक्स थोडं.
थांब ना, सगळे काढू दे ना.
हां, सगळे काढ.
हा थांब ना, दम काढ ना, इकडे बस ना. धर.
काय काय आहे पाय.
हे ना,
हां, new books, new books, good habits, हे good habits, art of the body, art of the body.
हे good habits, हे good habits, art of the body, part of the body. हे कोणते
हां, थांबा.
ओल्ड ॲनिमल आहे.
Odd animal,
Old animal,
parts of body.
domestic and pet animal. हे पाळीव प्राणी.
हे बाय गुड हॅबिट्स याच्यात, गुड हॅबिट्स, बर्ड्स.
हे बर्ड्स आहे याच्यात, बर्ड्स.
किती पानं आहे, दोन का तीन?
फ्रुट्स आहे बाय, फ्रुट्स. हे फ्लावर आहे, हे fish colour.
flowers, Shape, colours.
थांब का, कलर्स, हे नंबर आहेत. Picture of the column for your number.
40-40 रुपयाला एक पुस्तक आहे, एवढे एवढेच.
दम काढ ना, वाचून खाते खाते पुस्तक खेळायचे का ते? अभ्यासासाठी ते खेळायला
द्या ना, भांडण नका करू, फाटशन.
भांडत. बाबा
हे चल, गुड हॅबिट झालं. हे नंबर्स, नंबर्सचे बुक आहे. याच्यात नंबर्स आहे 1 2 3 4 6 12 18, पुढे कितीपर्यंत आहे? 100पर्यंत नंबर्स वाटतं. हे 100पर्यंत नंबर्स आहे. याच्यात नंबर्स आहे
पाळीव प्राणी ते.
1 करोड. 1 करोडला किती अंक राहते इथं सगळे.
कोणता कलर आहे? व्हाईट.
आणि याच्यात काय आहे? फ्लॉवर्स. फ्लॉवर्स बघ, फ्लॉवर्स.
40 रुपयाला पण हे चार पान.
हम्म.
10ला एक पान.
पप्पा, हात आहे ना?
40 रुपयाला एक पुस्तक आहे. 12 पुस्तक आहे.
नाही.
बार बार चौक किती झाले?
पप्पा, ये हात वाला खायचे मुझे.
थांब ना. फ्लॉवर्स ब्ले फ्लॉवर्स पाय कोणकोणते? कॉसम फ्लॉवर, झेनिया, मँगोलिया, वेगवेगळे फ्लॉवर्स आहे. हे फ्लॉवर्स तर बघायला भेटत नाही. हे फ्लॉवर्स, हां, हे फ्लॉवर्स आहे. याच्यात काय फ्रूट्स आहे का? शेप्स अँड कलर्स आहे. Cube, slate. काय? तर मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं आहेत. तर जसे तक्ते तसेच आहे. तर आपण अनबॉक्स केले, त्याच्यात सर्कल वगैरे आहे. हे बघा, वाईल्ड ॲनिमल्स पण आहे. त्यानंतर हे फ्रूट्स वगैरे, फ्रूट्स. त्यानंतर व्हेजिटेबल्स आहे आपले, व्हेजिटेबल्स वगैरे, भाज्या वगैरे. आणि त्याच्यानंतर हे पहा बर्ड्स. तर बर्ड्स आहे, खूप आहे, छान मस्त आहे लहान मुलांसाठी अभ्यास करण्यासाठी. तर मुलं नादावतात. हे 3 वर्षाच्या पुढच्या मुलांसाठी आहे खास. आणि हे पार्ट्स ऑफ बॉडी, तर सेम टू सेम आहे. तिथं पण आहे बॅग, आम्ही तक्ता आणलं तसा, ते पण आहे. आणि हे अजून एक काय ॲनिमल्स आहे, तर ॲनिमल्स वगैरे.
अरे बरंच का ते बर्ड्स आहे.
ॲनिमल आहे, ॲनिमल्स आहे ना राणी? मस्त आहे का आणि हे काय?
कार आहे ना याच्यावर.
काऊ, काऊ, हॅमस्टर, रॅबिट, डॉग.
वाहन आहे.
याच्यात ब्राऊन रॅबिट आहे.
व्हेकल्स आहे इकडे. वाहन वाहन पण दिले.
व्हेकल आहे तिकडे, व्हेकल.
व्हेकल.
तिकडे काय जेवण करायला बसलं की?
नाही, बाळाला बनवायची.
हां, हे बाई इथं eyes, nose, face, hair, teeth, upper arm, waist, body, trunk, lumps, knee.
गाडी. car आहे ना? बस. ही बस आहे, ही कार आहे, ही व्हॅन आहे, ॲम्ब्युलन्स आहे.
आता अभ्यास कर आणि धर तुझे पुस्तकं सगळे.
कार, सायकल, Bullet train.
हे बाय, ABCD याच्यात. ABCD, A for apple, B for ball,
इकडं.
U for. मस्त आहे, छान आहे पुस्तकं, छान मस्त पुस्तक आहे.
फायर इंजिनियर. गाडी आहे.
छान आहे. शिवम कसा अभ्यास करतोय बाई इकडे?
तो गाड्या बघतोय, गाडी, कार.
व्हेकल बघतोय का?
हे पाय, ही कार आहे, ॲम्ब्युलन्स आहे. ए, ही ॲम्ब्युलन्स आहे, ही बुलेट ट्रेन आहे, ही सायकल आहे.
भरून ठेव ते बाई, फाटन.
मोटरसायकल.
झालं का? झालं काम? नाही आवडलं वाटतं.
बाळाला होईन आमच्या, जाऊ दे. Shivam तुला घेतो ना सगळे पुस्तकं, आमच्या शिवमलाच देतो सगळे.
काय ही ट्रेन आहे, बुलेट ट्रेन. ट्रेन आहे ही ट्रेन, ही बस आहे.
अनिल नाही आवडले आणि फेकू राहिली, आमच्या शिवमलाच उपयोग येणार आहे ते.
अनिल पण आवडते, अनिल पण आवडते, अनिल पण आवडते.
आवडत आहे का?
मम्मी मम्मी
हो. कार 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 आहे, बस आहे ती बस.
बरं तिने बरोबर गाड्यांचंच घेतलं.
हेच किती केव्हाशी
हां
केव्हाशी मला म्हणे हे म्हणलं काय नंतर दिलं.
अजून उचल घ्या बाई, याच्यात गाड्या आहे बाई.
या काय इकडे किती गाड्या आहे बघ. इकडे जीप आहे, ही जीप, ही कार, ही व्हॅन आहे, हे ट्रॅक्टर आहे, हे ऑटो, हे काय आहे, रॉकशो आहे, ऑटो रॉकशो आहे.
भूर. भरपूर गाड्या आहे
हे काय आहे,
माझी
त्याच्यात. पाय व्हेजिटेबल्स आहे इकडे, व्हेजिटेबल्स भाज्या, इकडे बटाटे, कांदे, लसूण,
डबल रॉकर बस आहे, टेम्पर टेम्पो आहे,
मशरूम
मशरूम,
मशरूम
चल मशरूम माहिती रे, कुठं पाहिलं होतं?
डाली नाही हे मशरूम.
हां
मशरूम आहे ते.
आज
हो हे बाई गाड्या पाहतो, व्हेकल पाहतो हा व्हेकल.
नाक
बाई विमान, रॉकेट, वाव किती सगळे,
एरोप्लेन पण आहे, ट्रेन आहे, हेलिकॉप्टर, ट्रेन, एल, बोट, शिप,
किती भारी भारी पिक्चर्स आहे ना. एवढे 225 रुपयाचे पुस्तक आहे.
ट्रॅक्टर, हेलिकॉप्टर,
त्याच्यापेक्षा तक्ते परवडले आहे ना. हे बघ, 20-20 रुपयाला एक एक तक्ता होता.
हे काय आहे शायनिंग साठी
तर अजून 10-5 तक्ते आणले असते, 200 रुपयाचे झाले असते अजून.
पापा मुझे ग्रेप्स आना, मुझे ग्रेप
घेऊन नाही बसता येतं ते, घेऊन बसत ते.
हां तक्ते नाही बसतात नाही.
गाजर पण नाही डाली.
गाजर आहे ना, हे काय गाजर तुला दिसत नाही का त्याच्यामध्ये गाजर? हे काय इथं गाजर, कॅरेट,
कॅरेट कॅरेट
माऊ
व्हेजिटेबल्स, फ्रूट्स.
माव कुठे आहे?
बूट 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 बूट.
छान आहे ना
बोट काय
गाजर काढून दे ना गाजर.
इकडे आण, फाडायचं नाही ते, अभ्यास करायचं ते, वाचायचं सगळं.
ते न्यू बुक्स.
गाजर काढून घे, हे वाचायचं चांगलं आहे.
डाल डाल
हे इथं वाचायचं कॅरेट, पॅटेटो, कॅबेज, हा ते सांग.
मग तिला कॅरेट खाऊशी वाटलं असं आता.
बटाटे
केबीचे कॅप्सिकम, टोमॅटो, बन्स
कच्चं बेंबा. मम्मी प्याची का हे टमाटे
नाही आहे, लॅटिन फ्लावर आहे हे, हे कच्चा केळी आहे.
फ्लावर्स.
ऑनियन, पोटॅटो, कॉर्नफ्लावर, स्नोपेन, चेरी,
बाळ्या पाय व्हेकलच पाहू राहिला. हे बघ बाळ्या, याच्यात बनाना पाय, इथं बनाना, बनाना फ्रूट्स.
श्रिम्प,
वा
त्याला lady finger, M
banana fruits
उठतली बाजी. मम्मी हात पाय कुठे गेली मम्मी?
छान आहे ना बुक्स, मस्त आहे ना, छान आहे का बाळ्या?
कुकुंबर.
मोजत नाही.
Sweet potato.
Okay.
पप्पा.
हां, काय रे बाळा?
हा ना.
काजू, काजू मनुके. अरे वा.
मशरूम.
काजू मनुके पाहिले बरोबर बाळाने.
बघू मनुका काजू त्याच्यावर पदार्थ घेतला ना. बघू.
Daddy cookies.
काय आहे?
तर मित्रांनो, 7:14 झाले संध्याकाळी. तर काल जे मी बोललो होतो मुंबईला जायचा प्लॅन, तो कॅन्सल केला आहे, कारण पाऊस असल्यामुळे जात नाही सध्या, कारण 4-1 महिने भरपूर पाऊस असतो मुंबईला. तर इथंच थांबायचं ठरवलं आहे, तर इथंच राहू आता. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.